हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी ढेमशाची भाजी बनवणार आहे. तर सगळं साहित्य मी चिरून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी यामध्ये सरसोचं तेल घातलेलं आहे. कधी कधी सरसोच्या तेलामधल्या भाज्या ह्या खूप छान होतात आणि हे तेल खाण्यास देखील उपयुक्त आहे, चांगलं पौष्टिक असते हे तेल. नंतर तेल चांगल्या प्रकारे तापल्यावर त्यामध्ये मी जिरा आणि मोहरी घातली. जिरा मोहरी चांगल्या प्रकारे तडतडली आहे. नंतर त्यामध्ये मी लसणाचे काप घातले, 2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या घातल्या. हिरव्या मिरच्या झाल्यावर त्यामध्ये 5 ते 7 कढीपत्त्याचे पानं घातले. नंतर त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घातला. कांदा हा चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण सगळे मसाले घालणार आहोत. तर मी इथं ढेमशाची सुकी भाजी बनवत आहे. तर त्यामध्ये मी हळद घातली कांद्यावरती. नंतर चवीनुसार लाल मिरची पावडर घालायची. नंतर इथं मी मॅगी मसाला घालते. तर तुम्ही तुमच्या इच्छेने कोणता पण मसाला घालू शकता, sabji मसाला किंवा दुसरा कोणता घरगुती मसाला असेल तो पण घालू शकतो. तर इथं आता सगळ्यात आधी मी टोमॅटो घातलाय. टोमॅटो पण चांगल्या प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचं. तर इथं मी मॅगी मसाला घालते. चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यावर जे आपण ढेमसेचे काप केलेले होते ते यावरती घालायचे. तर पूर्ण आपण ढेमसेचे काप घातलेले आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण यावरती झाकण ठेवून याची 2-3 वाफ काढून घेऊया. तर आता मी इथं चवीनुसार मीठ घालते. झाकण ठेवून मधामधात 1 ते 2दा याला मिक्स करत राहायचं, मंद आचेवरती गॅस ठेवून.
तर मी इथं झाकण ठेवलेलं आहे. तर बघूया आपली भाजी शिजली की नाही ते. तर थोडी शिजायची बाकी आहे, अर्धी शिजलेली आहे. सगळ्यात शेवटी भाजी शिजल्यावर मस्त त्यावरती कोथिंबीर घालायचा. आणि अशा प्रकारे ढेमस्याची सुकी भाजी तयार आहे. प्लीज हा माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी अशाच सोप्या सोप्या पद्धतीच्या घरगुती रेसिपी तुम्हाला दाखवत जाईल. Thank you, धन्यवाद.